चला तर मंडळी, भरपूर दिवसांच्या आजारपणातून मी उठले. फायनली तो डेंग्यू मला सोडून गेलेला आहे, पण मागे खूप काही गोष्टी सोडल्या आहे. ते म्हणजे भरपूर वीकनेस, अजिबात चव नसलेली कडवट बेचव जीभ माझी झालेली आहे. काहीच खावं प्यावंसं वाटत नव्हतं, पण अचानक आज ना मला रेस्टॉरंट स्टाईल वाफाळती गरमागरम लपलपीत अशी रेसिपी खावीशी वाटते. म्हटलं स्वतःसाठी करायलाच हवी. तुम्हालासुद्धा खूप आवडणार आहे. रात्रीचं जेवण असो किंवा दुपारचं, परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल लपलपीत गरमागरम डाळ खिचडी करायची आहे. तर चला, परफेक्ट टेक्स्चर आणि परफेक्ट चव डाळ खिचडीला यावी त्यासाठी इथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. याने टेक्स्चर आणि सुगंध जबरदस्त कमालीचा येतो. नसेल तर मग घरातला कोणताही तांदूळ घेऊ शकतात. 1 वाटी तांदळामध्ये पाव वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी तुरीची डाळ घालायची. म्हणजे 1 वाटी तांदूळ आणि दोन्ही मिळून अर्धी वाटी डाळ. छान मिसळलं, 3 ते 4 वेळा हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायचं. भरपूर पाणी घातलंय, 25 ते 30 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे डाळ खिचडीला परफेक्ट टेक्स्चर येतं. चला, डाळ तांदूळ भिजले, चिराचिरी मी करून घेतली. कुकरमध्ये तेल घातलंय, मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरे घालायचे. नंतर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरले ते घालायचे. 6-7 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं ठेचून घेतलंय, ठेचूनच घ्या, मस्त असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा आलं लसूण परतलं जातंय तोपर्यंत एकाकडे पाणी गरम करायला ठेवते. प्रमाण सांगतेच की पुढे. इथे कांदा मस्त असा लालसर परतून घेतला, खूप ब्राऊन करायचा नाही, नाहीतर दाताखाली कचकच लागतो. मस्त मऊ आणि गुलाबी झालेला आहे. 2 लहान आकाराचे टोमॅटो जमेल तितके छान बारीक चिरले ते सुद्धा घालायचे. टोमॅटोने चव खूप मस्त लागते. मिनिटभर परतून घेऊ. चला, टोमॅटो घालून मिनिटभर परतलं. आता पावडर मसाले, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. आता मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हे सगळं छान असं मिसळून घ्यायचं आणि 2 मिनटं मध्यम आचेवर परतायचं. खूप सुंदर असा खमंग सुगंध येतोय. 2 मिनटं परतून झालं, जे टाळ तांदूळ आपण भिजवले होते ना ते पाणी काढून यामध्ये घालायचे, मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. मिनिटभर तांदूळ मध्यम आचेवर या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. त्याने डाळ खिचडीची चव खूप मस्त खमंग लागते. फक्त त्याआधी आपलं एकाकडे पाणी गरम झालेलं असायला हवं बरं का. चला, आता 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळी दोन्ही मिळून 1.5 वाटी होतं, तर त्याच्या दुप्पट 3 वाटी आपण पाणी नेहमी घालतो, पण मी इथे 1.5 वाटी पाणी एक्स्ट्रा घातलंय, म्हणजे मी 4.5 वाट्या पाणी घातलंय, म्हणजे मस्त लपलपीत खिचडी आपली तयार होईल. नंतर वाटलं तर आपण पाण्याचं प्रमाण वाढवू शकतो. छान मिसळलं, कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर 1 शिट्टी आणि कमी आचेवर 8-9 मिनटं ही खिचडी शिजवून गॅस बंद करायचा.
मस्त अशी खिचडी शिजलेली आहे, वाफ जिरली आहे आणि काय तो कमालीचा सुगंध येतोय. पण इथेच थांबायचं नाही आहे, यासाठी चुरचुरीत फोडणी करूया. थोडंसं दाटसर वाटतंय, अजून लपलपीत हवं आहे म्हणून अर्धा ग्लास कोमट पाणी घातलं. छान मिसळून घ्यायचं. फक्त फोडणी तयार करतोय तोपर्यंत एका बाजूला लो मीडियम फ्लेमवर ही खिचडी आपण शिजू देणार आहोत. फोडणी करण्यासाठी कढल्यामध्ये चमचाभर साजूक तूप घालायचं. साजूक तूपच घाला, खूप मस्त खमंग चव लागते. यामध्ये अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. मस्त असे जिरे फुलले की त्यामध्ये हिंग घालायचा. हिंग जरूर घाला, हिंगाची फोडणी डाळ खिचडीवर खूप छान लागते. 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहे. छान अशा लालसर होईपर्यंत परतायच्या. 2 लाल सुक्या मिरच्यासुद्धा घालते. रेस्टॉरंट स्टाईल डाळ खिचडी करताना लसणाची फोडणी मस्ट आहे. वरतून ही खमंग चुरचुरीत लसणाची फोडणी, आहा काय चव असते. मस्त अशी लालसर लसणाची फोडणी तयार झाली. इथे आपली गरमागरम खिचडी तयारच आहे. फक्त या लसणाच्या फोडणीमध्ये थोडंसं मी लाल तिखट घालते. आता तुम्ही आधी किती घातलंय त्यानुसार घाला. गरमागरम फोडणी घालायची, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एकजीव करायचं आणि ताव मारायचा. जबरदस्त अशी गरमागरम डाळ खिचडी तयार आहे. कोणत्याच मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये इतकी शुद्ध, सात्विक आणि चवदार डाळ खिचडी तुम्हाला मिळणार नाही. परफेक्ट टेक्स्चरसाठी अशीच्या अशी बनवा. इंद्रायणी तांदूळ वापरून कराल तर खाताना बोटं चाखत राहाल, इतकी जबरदस्त दिसते की नाही रेस्टॉरंट स्टाईल. वाट कसली पाहताय, पटकन जा आणि तुम्हीसुद्धा तयार करा. एकदा बनवाल तर प्रेमात पडाल, इतकी जबरदस्त सात्विक चव आहे. छानच. मी तर चालले माझी डाळ खिचडी एन्जॉय करण्यासाठी. सोबत लोणचं आणि पापड घेऊ शकतात. चला मग, कशी वाटली तुम्हाला ही परफेक्ट डाळ खिचडीची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. फेसबुकवर पाहत असाल तर पटकन फॉलो करून घ्या.